नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. विद्यार्थ्यांनी यशस्वी होण्यासाठी संभाषण कौशल्य विकसित करावीत. प्राध्यापक गजानन राशीनकर यांचे जागतिक महिला दिनानिमित्त व्याख्यानात प्रतिपादन.
करिअर करण्यासाठी तुमच्या अंगी त्या स्किल्स आहेत का? स्किल्स हे बघणं गरजेचं आहे. स्किल्स म्हणजे काय बघा, की एखादी गोष्ट करण्यासाठी लागणारी जी काही एक्सपर्टाईज आहे त्याला आपण स्किल्स म्हणतो. भाकरी स्त्रियांना करता येतात, ती त्यांची स्किल आहे, ती आमची स्किल नव्हे. That is also a skill. प्रत्येक विषयामध्ये करिअर करण्यासाठी स्किल्स लागतात दोन प्रकारच्या, हार्ड स्किल्स, सॉफ्ट स्किल्स. म्हणजे मला जर केमिस्ट्रीमध्ये संशोधन करायचे तर मी केमिस्ट्रीचं मला नॉलेज पाहिजे, त्याला हार्ड स्किल म्हणतो. म्हणजे हार्ड स्किल म्हणजे काय, जी मेजर केली तुमचे मार्क्स. सरांना हिंदीमध्ये करिअर करायचं होतं, त्यांना हिंदीचं नॉलेज लागतं. माने सरांना फिजिक्सचं नॉलेज लागतं त्यांना करिअर करण्यासाठी. तर आपल्याला ज्या विषयामध्ये करिअर करायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या विषयाचं नॉलेज लागतं, ते हार्ड स्किल म्हणतो. त्या सगळ्यामध्ये असतातच आणि त्याचा खूप उपयोग होत नाही. राशीनकरच्या हाताखाली तो विद्यार्थी रिसर्चर झालाय म्हणून त्याला जर कोण नोकरीला घ्यायला गेलं तर तो माणूस जी तो त्या ज्याला नोकरीला घेईल तो मला मारायलाच येईल. कारण आपली जी एज्युकेशनल सिस्टीम आहे याच्यातलं नॉलेज हे बहुतांश ठिकाणी कुचकामी पडतं. कारण आपण जे शिक्षण मुलांना शिकवतो ते आत्ता आत्ता तर ते स्किल बेस्ड सुरू झाले, पण आमच्या काळामध्ये जे होतं ते फक्त कागदापुरतं मर्यादित होतं. त्यामुळे तुमच्या नॉलेजचा खूप उपयोग होत नाही. चला, शिवाजी विद्यापीठाचा M S C organic gold medalist आलाय आणि त्याला एक लाख रुपये पगार द्या आणि तो आपल्या कंपनीला खूप पुढे घेऊन जाईल असं जर कोण समजलं तर त्याचा भ्रमनिरास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नॉलेजच्या बाबतीमध्ये सगळ्यांना नॉलेज असतं आणि कंपनीकडे जर तुम्ही गेला की नाही तर तुमचं नॉलेज बघून ते अजिबात अचंबित होत नाही. मग काय लागतं? स्किल्स लागतात, सॉफ्ट स्किल्स. सॉफ्ट स्किल्स म्हणजे काय? अशा स्किल्स ज्या मेजर केल्या जाऊ शकत नाहीत, मोजल्या जाऊ शकत नाहीत. मी म्हटलं की चंदन शिवे सरांचं संभाषण कौशल्य खूप चांगले आहे, तर त्यांना मार्क देऊ शकत नाहीत आपण. मी म्हटलं की माने सरांचं ऍडमिनिस्ट्रेशन कौशल्य खूप चांगले आहे, तर त्यांना टक्केवारी देऊ शकत नाहीत. यांना आपण म्हणतो सॉफ्ट स्किल्स. आणि ह्या सॉफ्ट स्किल्स खूप वेगवेगळ्या असतात. उदाहरणार्थ कुणाला तरी डान्सर व्हायचं तर त्याला डान्सिंग सॉफ्ट स्किल लागते, कुणाला तरी गायक व्हायचंय तर त्याला गायनाची सॉफ्ट स्किल लागते. तर अशा हजारो सॉफ्ट स्किल्स आहेत, प्रत्येक विषयासाठी वेगवेगळ्या लागतात, त्या तुम्ही डेव्हलप करा, त्या तुम्ही डेव्हलप करा. आणि शिक्षकांना विनंती की ते विद्यार्थ्यांना आहेत का नाही ते आपण बघायला पाहिजे. आम्ही आमच्या विद्यापीठामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचा बायोडाटा घेतो आणि त्याला काय करायचंय त्याच्या आयुष्यामध्ये त्याला आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो. तो आपल्याकडे ज्यावेळेस शिक्षणाला आला त्यावेळेस त्याचं पालकत्व आपण घेतलेलं आहे, म्हणजे तो त्याच्या आईवडिलांनी आपल्या विश्वासावर त्याला ठेवलेलं आहे. त्यामुळं आपल्या विषयातल्या सॉफ्ट स्किल्स कुठल्या ते बघणं गरजेचं आहे. पण विषय कुठला पण असू द्या, पाच असे कौशल्य आहेत जे आयुष्यामध्ये कंपल्सरी लागतातच.
कुठलंही ते क्षेत्र असू द्या, आणि ते पाच सी ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे पहिलं कम्युनिकेशन, दुसरं क्रिटिकल थिंकिंग, तिसरं क्रिएटिव्हिटी, चौथं कोलॅबरेशन आणि पाचवं कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. हे पाच सी तुमच्यामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. कुठले कुठले परत एकदा बघा, कम्युनिकेशन स्किल, संभाषण कौशल्य. असं कुठलं क्षेत्र आहे मला सांगा जगामध्ये की जिथे संभाषण कौशल्य लागतच नाही? प्रत्येक क्षेत्रामध्ये संभाषण कौशल्य लागतं. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्हाला नोकरी का लागणार आहे बघा, तुम्हाला नोकरी लागणार त्या इंटरव्ह्यूमुळे. तुम्हाला नोकरी का लागणार आहे? इंटरव्ह्यूमुळे. आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला नोकरी कधी लागणार जर तुम्ही नीट बोलला तर. नाहीतर तुम्ही किती जरी टॅलेंटेड असला तरी तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये नीट नाही बोलला तर तुम्हाला नोकरी लागणार नाही. त्यामुळे कम्युनिकेशन स्किल्स खूप महत्वाचे आहेत. आज तुमच्यापैकी प्रत्येक शिक्षक इथे बसले, त्यांच्या कम्युनिकेशन स्किल्स खूप छान आहेत, म्हणून तर ते चांगले शिक्षक म्हणून काम करत आहेत. एखाद्या वक्त्याला नीट बोलताच येत नाही तर तो काय कम्युनिकेशन स्किल जर नसेल तर तो काय शिक्षक होणार? सो कम्युनिकेशन स्किल प्रत्येक क्षेत्रामध्ये लागतात, कुठलाही तो बिझनेस असू द्या. दुसरं क्रिएटिव्हिटी, तुम्ही नवीन नवीन संकल्पना तुमच्या मनामध्ये आणू शकता का? तिसरं क्रिटिकल थिंकिंग, एखादी घटना घडते त्याच्याकडे आपण कशा रीतीने बघतो. चौथं कोलॅबरेशन. आता कोलॅबरेशन फक्त व्हॉट्सअपवरती राहिले. कोलॅबरेशन चार लोकांनी एकत्र बसलं तर ते व्हॉट्सअप बघत बसतात. आमच्या काळामध्ये तसं नव्हतं. आप चार प्राध्यापक बसले तर आम्ही चहा प्यायला जायचो, आपण चर्चा करायचो. आता तसं नाही, मुलं चार मुलं बसले मोबाईलवरतीच आहेत सगळे. कोलॅबरेशन, तुम्ही टीममध्ये काम करू शकता का? आता एक बीएससीचा विद्यार्थी घेतला, एक अकरावीचा विद्यार्थी घेतला तर ते काम करू शकतात का? आणि पाचवं कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. विद्यार्थी मित्रो, जगाचे पुढचे प्रॉब्लेम परांड्यात बसून तुम्हाला माहित नाही. शिवाजी विद्यापीठामध्ये आम्हाला रोज दरदरून घाम फुटतोय, तुम्हाला विश्वास बसणार नाही. आता फक्त स्त्रियांना ब्रेस्ट कॅन्सर नाही होत, पुरुषांना व्हायला लागला. लोक कॅन्सरमुळे मरत नाही तर त्या औषधामुळे मरायला लागलेत. आणि मग ते लोक आम्हाला म्हणतात, राशीनकर दहा कोटी देतो, वीस कोटी देतो, आम्हाला औषध शोधून काढा. आता रात्रंदिवस एक नाही हजारो लोक काम करतात, पण कसं औषध शोधायचं? कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम्स आहेत लोकांचे. आज खाद्यपदार्थ बघितले, एकही खाद्यपदार्थ खाण्यासारखा राहिला नाही. परवा एका ठिकाणी लोकांना टक्कल पडायला लागलं गहू खाल्ल्यामुळे. मी माझ्या भावाला म्हटलं, अरे आपण शेतामध्ये दहा पंधरा लाख रुपये घातले, आपल्याला चार कोटी जरी घरचा गहू झाला की नाही तर आपल्याला एक कोटी रुपये मिळाले म्हटलं, कारण आपल्या घरचा गहू व्हायला लागलाय. पॉइझन लेवल एकदम उच्च पातळीवरती गेल्या. मित्रांनो, तुम्हाला जर मी पुढचे भविष्यातले कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम जर आता सांगितले, पुढच्या पंधरा मिनिटामध्ये तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता. मग आपल्याला असे विद्यार्थी पाहिजेत की हे कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात का? आम्हाला फक्त पाट्या टाकणारा माणूस पाहिजे नाही. तर ह्या पाच सीज तुम्हाला डेव्हलप कराव्या लागतील, डेव्हलप कराव्या लागतील. आम्ही नाही करणार हे डेव्हलप, आम्हाला दिले ना आमचा एचओडी सारखं राशीनकर सिलेबस संपला, सिलेबस संपला, सिलेबस संपला का? सर मी आज वेगळी कार्यशाळा घेतली, पण कार्यशाळा नको, सिलेबस संपला का?
म्हणजे आमच्या डोक्यावर त्यांनी सिलेबसची बंदूक ठेवली व्हाईस प्रिन्सिपल सरनी. संपला का सिलेबस? आणि हे करता करता, बाकीचे काम करता करता आम्ही एवढे नाकी नऊ यायला लागलोय. आम्ही हे स्किल्स शिकवणार कसं काय? आणि ती आमची जिम्मेदारी नाही, तुमची जिम्मेदारी आहे. त्यामुळे ह्या स्किल्स डेव्हलप करा. तर यातली सगळ्यात महत्वाची आहे कम्युनिकेशन स्किल. त्या मी तुम्हाला पुढच्या तीस ते पस्तीस मिनिटामध्ये त्याच्याबद्दल एक्सप्लेन करणार. तर कळलं का सगळ्यांना? आतापर्यंत मला तुम्हाला काय सांगायचं आहे? आतापर्यंत लेक्चरमध्ये मला तुम्हाला हे सांगायचं आहे, ध्येय फिक्स करा, ध्येय फिक्स करा. नंबर टू, त्या ध्येयासाठी लागणारा आपल्याकडे स्ट्रेंथ काय आहे, विकनेस काय आहे, आत्ताच बघा, नंतर बघू नका, नाहीतर मग तुम्ही बेरोजगार म्हणून बाहेर पडता, बेरोजगार म्हणून. तिसरी महत्वाची गोष्ट, पाच स्किल्स सी डेव्हलप करा. आज गुगल काढा, त्याच्यावरती अभ्यास करायला सुरू करा. आणि त्यातली सगळ्यात महत्वाची सी कुठली आहे? कम्युनिकेशन स्किल, जी मी तुम्हाला आता शिकवणार आहे. तर सुरुवात करूया आपण कम्युनिकेशन स्किलसाठी. सगळ्यात महत्वाची आहे, पुढच्या बरोबर पस्तीस मिनिटामध्ये मी तुम्हाला त्याबद्दल शिकवेल. ओके, सुरुवात करूया का आपण सगळे? बरं, पटते का तुम्हाला मी सांगितलेलं आतापर्यंत सगळ्यांना बरोबर चाललंय? नाही सर, महिला दिवस आहे, तुम्ही काय बोलायला लागला आज, आम्हाला आम्हालाच कळणार मार्ग नाही. ओके, तर आता मला जरा खाली यावं लागेल, मी खाली येतो आणि सर इंटरॅक्टिव्ह सेशन मी त्यांच्याबरोबर सुरू करतो. ओके, हा मॅम तुम्ही बसा, व्यवस्थित बसा.
माईक जर पाहिजे असेल तर.
नाही आहे ना, हा आहे. करूया आपण. हा, आता पस्तीस मिनिटं ते चाळीस मिनिटं माझ्याकडे, बरोबर बाराला पाच कमी असताना मी फास्ट एकदम निघतो. पस्तीस मिनिटं.